देशातला सगळ्यात मोठा scam असा झाला होता. Scam एकोणीसशे ब्याण्णव. पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव, देशाचे अर्थमंत्री मनमोहन सिंग. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये आर्थिक सुधारणांना सुरुवात. एकोणीसशे नव्वद ते ब्याण्णव हे वर्ष भारतीय अर्थव्यवस्थेतील मोठ्या बदलाचा काळ. असं असताना एक घोटाळा समोर येतो आणि संपूर्ण देशात खळबळ उडते. हा घोटाळा शेअर मार्केटचा किंग म्हणून ओळखला जाणारा हर्षद मेहताचा. एकोणीसशे ऐंशी ते नव्वदच्या दशकात शेअर मार्केटची दिशाही बदलली. याला कारण होतं अर्थात शेअर मार्केटचा बिग बुल harshad mehta. कोण आहे harshad mehta? त्याने केलेला देशातील सर्वात मोठा घोटाळा नक्की कोणता आहे, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार. harshad mehta नाव ऐकलं तरी सर्वांच्या डोळ्यासमोर येतो तो एकोणीसशे ब्याण्णवचा scam, देशातील सर्वात मोठा घोटाळा. या घटनेला बत्तीस वर्ष झाली तरी सुद्धा लोकांच्या मनात harshad mehta या व्यक्तिमत्वाबद्दल असणारं कुतूहल आजही तेवढंच आहे. harshad मेहताचा जन्म हा एकोणतीस जुलै एकोणीसशे चोपन्न रोजी गुजरातच्या राजकोट येथे एका छोट्या कुटुंबात झाला. काही काळ छत्तीसगड येथे राहिल्यानंतर त्याचं नशीब त्याला स्वप्नांच्या नगरीत अर्थात मुंबईत घेऊन आलं. याच ठिकाणी लजपतराय कॉलेजमधून हर्षद मेहतानं बी कॉम केलं. आठ वर्ष छोटी मोठी काम केल्यावर एका ब्रोकरेज फर्ममध्ये harshad mehta रुजू झाला. हर्षद मेहतानं ब्रोकरेज कंपनीमध्ये काम करताना शेअर बाजाराच्या युक्त्या शिकल्या. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये हर्षद मेहताने स्वतःची ग्रोमोअर रिसर्च मॅनेजमेंट या नावाची कंपनी सुरू केली. आपली कंपनी सुरू केल्यावर हर्षद मेहतानं बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमध्ये ब्रोकर म्हणून सदस्यत्व घेतलं. इथंपासूनच हर्षद मेहताचा Share Market किंग हा बनण्याचा प्रवास सुरू झाला. एकोणीसशे नव्वद मध्ये शेअर बाजार झपाट्यानं वाढला आणि यासाठी harshad mehta कारणीभूत ठरला. मेहताने शेअर बाजारामध्ये तेजी सुरू केल्यामुळे त्याला शेअर मार्केटचा बिग बुल असं म्हटलं जाऊ लागलं. हर्षद मेहतानं बाजारात शेअर्स खरेदी विक्रीच्या प्रक्रियेमध्ये मोठा बदल घडवून आणला. एकोणीसशे नव्वदच्या दशकात मोठ्या गुंतवणूकदारांनी हर्षद मेहताच्या कंपनीमध्ये पैसे गुंतवायला सुरुवात केली. पण एका कारणामुळे हर्षद मेहताच्या नावाची शेअर बाजारात छाप पडली आणि ते म्हणजे त्यांनी आपला पैसा ए सी सी म्हणजेच असोसिएटेड सिमेंट कंपनीत गुंतवायला सुरुवात केली. हर्षद मेहताने ए सी सी मध्ये पैसे गुंतवल्यानंतर जणू शेअर्सचे नशीबच पालटले, कारण ए सी सीचा दोनशे रुपयांचा स्टॉक काही काळातच नऊ हजार रुपयांवर उंचवला.
एकोणीसशे नव्वद पर्यंत हर्षद मेहताचं नाव प्रत्येक प्रमुख वृत्तपत्र आणि मासिकाच्या मुखपृष्ठावर दिसू लागलं. हर्षद मेहताचं नाव शेअर बाजारात मोठ्या आदरानं घेतलं जाऊ लागलं. पण हर्षद मेहताकडे एवढा पैसा आला कुठून हा प्रश्न येतो. बँकिंग व्यवस्थेचा फायदा घेत harshad mehta कर्ज घेऊन तेच कर्ज, तोच पैसा बाजारात गुंतवायचे. दोन बँकांमध्ये ब्रोकर बनून मेहता पंधरा दिवस कर्ज घेऊन बँकांकडून पैसे उभे करायचे आणि बाजारातून नफा कमावल्यानंतर पैसे बँकांना परत करायचे. ही बाब समोर आल्यानंतर शेअर बाजारात मोठी घसरण सुरू झाली. ही बात उघडकीस येताच मेहतावर बहात्तर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात आले असून जवळपास दिवाणी खटले दाखल करण्यात आलेत. यानंतर देखील त्याला जामीन मिळत गेला आणि त्यानं आपला व्यवसाय पुन्हा सुरू केला. सर्वांना वाटत होतं की harshad mehta पुन्हा शेअर मार्केटचा अमिताभ बच्चन होणार, परंतु पुन्हा त्याला अटक करण्यात आली. याचवेळी हर्षद मेहतानं पंतप्रधानांवर लाच मागितल्याचा आरोप केला. शेअर बाजाराच्या या घोटाळ्याला harshad mehta जबाबदार ठरला. त्यावेळी हा घोटाळा सुमारे चार हजार कोटी रुपयांचा होता, जो आजच्या काळात अंदाजे पन्नास हजार कोटी रुपये. टाइम्स ऑफ इंडियाची पत्रकार सुचित दलाल यांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला आणि हा घोटाळा जगासमोर आला. एकतीस डिसेंबर दोन हजार एक रोजी रात्री उशिरा harshad mehta याला छातीत दुखत असल्याचं निदान झालं आणि त्याचा मृत्यू झाला. या संपूर्ण प्रकरणावर सुचित दलाल यांनी the scam या नावाचं पुस्तक देखील लिहिलं. या पुस्तकाचा आधार घेऊन हंसल मेहता यांनी scam एकोणीसशे ब्याण्णव ही वेबसिरीज तयार केली, जी harshad mehta यांच्या जीवनावर आधारित आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.